एकतीस डिसेंबरच्या रात्री पाडदी येथे दोन गटात किरकोळ वादातून जाडपोड करण्यात आली होती या जाडपोडीमध्ये साधारण एकवीस दुकाने जडून खाक झाल्याचा आरोप करीत आज दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता एकता संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले नुकसानग्रस्त एकवीस दुकानदारांना शासनाने भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली असून एकता संघटनेचे पदाधिकारी फारुख शेख यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती